पाकिस्तानकडून पुन्हा केलेला हल्ला हाणून पाडला. भारतावर ड्रोन आणि मिसाईलने हल्ला करण्याचा केला प्रयत्न, मात्र पाकिस्तानचा प्रयत्न असफल. भारताचा पाकिस्तानला पुन्हा दणका. पाकिस्ताननं डागलेले शेकडो मिसाईल भारतीय लष्कराने पाडले. जैसलमेरमध्ये भारतीय सैन्याचा पाकला मोठा दणका. पाकिस्तानचे अत्याधुनिक F-16 fighter जेटसह 3 लढाऊ विमानं भारतीय लष्करानं पाडली. जम्मू, श्रीनगर, अखनूर, पठाणकोटमध्ये पाकची आगळीक, तर भारतीय सैन्यानं दिलं चोख प्रत्युत्तर. भारत इस्लामाबाद, लाहोर, कराचीसह अनेक शहरांवर जोरदार हल्ला. या हल्ल्यामुळे संपूर्ण पाकिस्तानात ब्लॅकआउट, कर्फ्यू. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफच्या घरापासून हाकेच्या अंतरावर भारताचा ड्रोन हल्ला. ड्रोन हल्ल्यानं पाकिस्तानला भरली धडकी. भारतीय नौदलाचा कराची बंदरावर हल्ला. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर उद्ध्वस्त. 1971 नंतर प्रथमच कराची बंदरावर करण्यात आला हल्ला. एलओसीवर रात्रभर अधूनमधून गोळीबार. जम्मूच्या अनेक भागात 3 वेळा ब्लॅकआउट. भारताचे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर. लष्कर प्रमुख आसिफ मुनीरच्या विरोधात पाकिस्तान सैन्यात बंडारी. मुनीरची उचलबांगडी होण्याची शक्यता. साहिर शमशाद मिर्झाकडून सूत्र हाती घेण्याचीही वर्तवण्यात आली शक्यता. भारताचा हल्ला करणं पाकिस्तान सैन्याला महागात पडलं. जल, जमीन आणि आकाशातून भारताचा पाकिस्तानवर प्रहार. 1972 नंतर पहिल्यांदाच भारतीय नौदलानं कराची बंदरावर सुद्धा केले ड्रोन हल्ले.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com, या वेबसाईटला अवश्य भेट द्या.